ए, काय झालं? उठ. होय, काय झालं?
अहो, काय मला बरंच वाटत नाही ते.
काय झालंय?
ताप आलाय.
हा?
ताप आलाय म्हणून. बरं वाटत नाही.
काय खाल्लं होतं ताप यायला? दुसरं काय खाल्लं होतं बाहेरचं?
काय खाऊ दुसरं? तुम्ही गावाला येण्या जाण्याला आलाय.
कुठं गेलता हो?
कुठं गेलता? आकाकडे गेला नव्हतो काय? कुठे गेला?
मग तिथं काय कशामुळे ताप आला एवढा ते?
वातावरणानं आला असेल.
हां.
काय तर बरं वाटत नाही. दवाखान्यात जायचं होतं तर.
दवाखान्यात जाऊ 4-5 वाजता.
तवर ताप येऊ द्या का जास्त?
नाही नाही, दवाखान्यात जाई, डॉक्टर उशिरा येते ते.
काय उशिरा येतो? ताप आलाय, मला उठ वाटत नाही.
डॉक्टर येते उशिरा जाऊ आल्यावर.
कधी यायचं आता डॉक्टर? 11लाच येते का ना?
नाही नाही, 11:30 12 वाजता येते.
आता गेलो असतं की.
नाही, थोड्या वेळानं जाऊ, थोड्या वेळ 4-5 वाजता.
उठून पण बसू वाटत नाही मला.
4-5 वाजता जाऊ, 4-5 वाजता.
4-5 वाजता तर वाढू द्या का ताप?
नाही वाढत नाही. औषध गोळी आहे घरची, खाती गोळी तर.
गेलो असतं.
गोळी आहे ती खा गोळी.
तुम्हाला या म्हणलं होतं मगाशी, पोरगी झोपली तर जाऊन आलो असतं.
हाय, 4-5 वाजता जाऊ. झोपली झोपू दे पोरगी, मग 4-5 वाजता जाऊ.
बरं.
हा, 4-5 वाजता जाऊ.